कोल्हापूर जिल्ह्यातील radhanagari तालुक्यात येणाऱ्या घोटवडे येथे महाशिवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. गेल्या 6 दिवसापासून सुरू असलेल्या या उत्सवाची सांगता महाप्रसादाने झाली. 3000हून अधिक भाविकांनी या स्वयंभू मंदिरामध्ये महाप्रसादाचा लाभ घेतला.
नंतर आता आपण सगळेजण सुद्धा त्याच मुख्य कार्यक्रमाकडे निघालेले आहेत. सर्व गावकरी, आमच्या माता भगिनी आणि मित्रांनो, महाशिवरात्रीच्या निमित्तानं मी करण्यासाठी प्रयत्नशील असणारे देवस्थान कमिटीचे अध्यक्ष आणि त्यांचे सगळे सहकारी.
घोटावडे येथील श्री महादेवाचे स्वयंभू मंदिर महाशिवरात्रीच्या निमित्ताने गेल्या 6 दिवसापासून भक्तिपूर्ण वातावरणात दुमदुमले.
सर्वारिष्ट निवारणार्थम सर्व मंगल महादेव देवता प्रीतिद्वारा निश्चित पर्वकाले त्रिदल बिल्वपत्र अर्पणम करिष्व. ओम नमः शिवाय म्हणायचं. ओम नमः शिवाय, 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 शिवाय, ओम नमः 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 शिवाय, ओम.
थांब थांब थांब.
महाशिवरात्रीच्या पर्वावर घोटावडे येथील स्वयंभू मंदिरामध्ये हजारो भाविकांनी दर्शन घेतले. या ठिकाणी असलेल्या 5 फुटी शिवपाषाण हे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात उंच असे स्वयंभू मंदिर आहे, जे भक्तांची इच्छा पूर्ण करते अशी श्रद्धा आहे. या मंदिरामध्ये भक्तांची अलोट गर्दी असते. या मंदिरात राधानगरीचे नामदार aarogymantri प्रकाशराव abitkar यांच्यासह अनेक नेते मंडळींनी स्वयंभूचे दर्शन घेतले. News 100 मराठीसाठी निरंजन पाटील, radhanagari, कोल्हापूर.